Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आमचं म्हणणं आहे, Rama Agrotech जे म्हणतं ते करून दाखवतं. आपल्या बागेत तेले आलता आणि घालीला.
माझं पहिल्या वर्षी बाग धरले, पण पावसाच्या ह्याच्यामुळे माझी काही बाग फेल गेली. मी Rama Agrotech product वापरल्यावर पहिल्या वर्षी मला 5.5 टनाचं ॲव्हरेज निघलं. समाधान म्हणजे भरपूर समाधान आहे.
आहे ना?
म्हणजे जेवढा मी धरलं होतं त्याच्या डबलच मला भेटले नाही, त्यापेक्षा समाधान जास्त.
हां.
पहिल्या वर्षी मी 3 टन माल धरला होता, मला 5.5 टन माल निघाला.
क्वालिटी मालाची शायनिंग, साईज, कलर हे फक्त घडू शकतं Rama Agrotechच्या जैविक खतामुळे. बळीराजाला मानाचा मुजरा. Rama Agrotech Baramati, भारतातील जैविक क्षेत्रात अग्रगण्य कंपनीद्वारा मी आज आलो आहे. माझे शेतकरी मित्र महादेव लेंडवे, मुक्काम पोस्ट चिंचोली, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांच्या डाळिंबाच्या हार्वेस्टिंगसाठी सलग 2 वर्ष यांनी ह्या आपल्या Rama Agrotech product वापर केला. आपण बघता आता हार्वेस्टिंग चालू आहे मालाचं. ही साधारणतः तिसरी शूटिंग आहे. पहिली शूटिंग केली आपण चौकी अवस्था आणि कळी सेटिंग. पण पहिल्यापासून नियोजन केलं, पहिल्या पाण्यापासून. आता आपली पहिली शूटिंग आहे. किती तारखेची पानगळी आपल्या याची?
5 तारखेची पण 5 डिसेंबर.
5 डिसेंबर. आपण बघतो आता, आपण आता चौकी पण तयार झाली आणि कळीची पण सुरुवात झाली, कळी पण निघायला चालू झाली आपली, बरोबर.
हा
नंतर अवस्था दुसरी शूटिंग केली आपण सेटिंग अवस्थेमध्ये. पहिल्या भागामध्ये आपण बघितलं, पहिल्या भागामध्ये बघितलं फक्त चौकी अवस्था होती, त्यावेळेस काही कळी नव्हती. पण आपण आता एक साधारणतः 1.5-2 महिन्यानंतर परत आलोय पार्ट 2 मध्ये, बघतो आपण झाडाची सेटिंग.
चौकी अवस्था झाल्यानंतर आम्ही Rama Agrotechचे बायोसमृद्धी, Rama magic, root magic ह्यांचा वापर करून
बघतोय कळी कशी, कळी कसा माल सेट झाला आपला, कसा सेट झाला माल, जबरदस्त.
जबरदस्त सेटिंग झाला माल.
आणि आता ही तिसरी शूटिंग आहे. साधारणतः हा भाग तिसरा आहे ह्या बागेचा.
आपण बघता मालाची साईज कशी झाली ती. माझे बळीराजा मित्र महादेव लेंडवे यांनी सलग 2 वर्ष रामा ॲग्रो जैविक खताचा वापर केला आणि बाग सक्सेस केली. गेल्या वर्षी पण वापरलं, ह्या वर्षी पहिल्यापासून ते आतापर्यंत हार्वेस्टिंग सगळं आपला यूज केला, वापर केला प्रोडक्टचा. आणि बघता समोर आपला रिझल्ट कसा आहे मालाचा. महत्त्वाचा सांगायचा मुद्दा म्हणजे बापू, आपलं काय ठरलं होतं पहिलं, बाग काढायची ठरली होती ना, काय ट्रॅक्टर आपलं आला होता, उभा होता, बरोबर.
हां, काढायचं. ट्रॅक्टर सुद्धा उभा होता.
आपण काय केलं, राम विश्वास ठेवतो म्हणून थांबा म्हणलं, विश्वास ठेवला तुम्ही, कशावर ठेवला?
थांबा. हां हां, तुम हां हां हां
माझ्यावर प्लस रामावरती. आपण सक्सेस झालं नाही झालं? आमचं म्हणणं आहे, रामायण जे म्हणतं ते करून दाखवतं.
हां.
आता आपला सलग दुसरा भार आहे. आता आपल्या बाकीच्या बागा आहेत, काय झालं होत्या बागांचं?
केले.
काय केलं लोकांनी बागा?
काय काय गपची बसले ते असे शिस्ती धरून.
साधारण 2-2.5 लाख खर्च केला त्यांनी, पण बागा ट्रॅक्टरने मला काय केलं त्यांनी काढून टाकलाय.
हां, काढून टाकलं,
आपल्या बागावर तेल आलता, काय केलं आपण, कशाने घालवलं आपण,
पण घालवला.
नेमकं
बाटले हे नेम करणं नेम करणं
कशाने ह्यांना आपला काय तेला काय झालं, आपला कंट्रोल झालाय, जवळ 100% कंट्रोल झालाय, बरोबर.
कंट्रोल. हां हां,
तुम्ही काय म्हणू शकता बा, जे शेतकरी आता औषध वापरतात आमचे राम, त्यांनी काय, त्यांना काय सल्ला तुमचा? तुम्ही ज्येष्ठ आहे, तुम्हाला अनुभव जास्त आहे आपला, काय सांगू शकता बा शेतकऱ्या मित्रांना बाकीच्या?
ठीक आहे. हे आपलं हाय मास्तर, हे असं औषध घ्या.
औषधं रामायण औषधं आपली नंबर 1 आहेत, आपल्याला क्वालिटी क्वांटिटी सगळं झालेलं, बरोबर.
हां हां हां, भरपूर आहे.
माल पण आपला भरपूर लागलाय. समाधान साहेब, आपण गेल्या वर्षी वापरलं बरं प्रोडक्ट, आपण ठरलो बाग काढायची, पण आपण थांबलो बाग काढायचं. गेल्या वर्षी किती माल निघाला आपल्या बागेमध्ये?
5.5 टन,
झाडं किती आहेत आपली?
325.
325.
325. म्हणजे 325 मध्ये किती गेला पहिल्या भाराला, बरोबर. बाग काढून ठरवलं होतं काढायचं, पण आपण कॅन्सल करून हे वापर.
नमस्कार, माझं नाव महादेव अनुरोध लेंडवे, राहणार चिंचोली, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. माझं पहिल्या वर्षी बाग धरली, पण पावसाच्या ह्याच्यामुळे माझी काही बाग फेल गेली. मग मला गावातले म्हणजे आमच्या दाजीने सांगितले रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट वापरा. मग मी शेख साहेबांची गाठ घेतली आणि त्यांचं रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट वापरलं. आणि पहिल्या वर्षी मी रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट वापरल्यावर पहिल्या वर्षी मला 5.5 टनाचं ॲव्हरेज निघलं 325 फुटात. आणि दुसऱ्या वर्षी मे बी तोच रामा ॲग्रोटेकचंच प्रोडक्ट वापरलं आणि आज मालाची साईज 450 ग्रॅम पर्यंत आहे.
पहिले
ज्या टायमाला माझी बाग धरली त्या टायमाला माझ्या बागेचे शूटिंग करण्यात आली ते तेव्हा चौकीच्या औषध बाग होती आणि त्याचं 2-3 भाग आहेत. आणि आज हे माझा एक तिसरा भाग आहे. आणि यूट्यूबला ह्या तिसऱ्या भागाची शूटिंग,
घेतो घेतो.
हां, ह्या सर्व भागांची यशोगाथा तुम्हाला यूट्यूब चॅनलवर बघायला भेटेल.
आमचं ते वाक्य रामायण नाद केला पण वाया नाही गेला, खरं ठरलं तुमच्या बाबतीत 100% खरं ठरलेलं, बरोबर.
हां, 100%.
आपण फेल गेलो ना.
आपण ज्यावेळेस तुमचं म्हणजे हे लागले होते, चौकी फुटायला लागले होते, त्यावेळेस आपण तुम्हाला सांगितलं होतं की हे तुमचे जे डाळिंब आहे आता चौकीपासून ते आपण डायरेक्ट हार्वेस्टिंगपर्यंत व्यवस्थित नेणार आहे, तर ते दिलेला शब्द आपण पूर्ण केला का नाही?
हां, पूर्ण केलं.
त्यावेळेसच आपलं बोलणं झालं होतं की आपण हे जर शेवटचं शूटिंग घेणार आहे.
शेवटची शूटिंग.
तर काय वाटतं एकंदरीत, समाधान वाटतं, कसं वाटतं?
समाधान म्हणजे भरपूर समाधान आहे.
होय ना?
म्हणजे जेवढा मी धरलं होतं त्याच्या डबलच मला भेटले नाही, त्यापेक्षा समाधान जास्त.
हां. होय, तुम्ही जे कॅल्क्युलेशन धरलं होतं त्याच्या दुप्पट माल तुम्हाला भेटलेला आहे.
हां,
होय.
मालाची साईज, क्वालिटी
मी पहिल्या वर्षी 3 टन माल धरला होता, मला 5.5 टन माल निघाला. आणि ह्या वर्षीने मी 4 टन 5 टनाचा जेवढ्या बागा धरल्या त्याचं फेल गेले. मी 4 टनाचा ॲव्हरेज आहे, पण माझं त्यापेक्षा जास्त टनेज निघ.
होय. तुमच्याबरोबर धरलेल्या बागा इतर किती सक्सेसमध्ये आहेत आता?
हा, एक 30% सक्सेस आहे त्या.
होय, बाकी सगळ्या फेल गेल्या.
पूर्ण 100% केलं पाहिजे.
होय. तुम्हाला काय वाटतं औषधाबद्दल ह्या Rama Agrotechच्या, कसं वाटतं काय?
प्युअर औषध आहे, म्हणजे माल फुगायचा सगळं सोयीस्कर वाटतं.
होय.
हो,
औषधं महाग आहेत का स्वस्त आहेत?
महाग वाटते ती, पण औषध माल फुगवायला चांगली आहे ती.
होय.
हो, माल फुगवायला, चमक आणायला चांगली आहे.
आपण आता याला बायोसृष्टी सुटलं, बरोबर लेंडवे साहेब?
हां,
आपली साईज काय झाली मालाची? बरं, आपण किती झाली साईज आपण बघतो, आपण किती झाली साईज आपल्या मालाची साधारणतः?
300 ग्रॅम, 400, 450 ग्रॅम,
400 किती, 450, 450 जवळजवळ आपल्या बागेतला 50% माल कसा आहे?
300च्या मोहर आहे.
450 प्लस असं माल आहे. कसा आहे साईज? ह्या वर्षी काय गेल्या वर्षी साईज आपली काय झाली? तर म्हणजे कशामुळे झाली आपली बायोसृष्टी, याला निमित्त आहे बायोसृष्टीचं.
बाय
होय.
काय नाही बघा.
शेतकरी मित्रांनो, आज आपण चिंचोली भागात बघितलं, लेंडवे सरांच्या बागेवरती हा दुसरा भार आहे आणि याची तिसरी शूटिंग आहे. पहिली शूटिंग आपण चौक्या अवस्थेत, नंतर सेटिंग, आता लास्ट बघतो टप्प्यात. मालाची शायनिंग, साईज, कलर हे फक्त घडू शकतं Rama Agrotechच्या जैविक खतामुळे. फक्त आपण मालाची साईज, मालाचं सेटिंग कसं येते, ओनली वन Rama Agrotech. बघता आपण कलर, शायनिंग, चमक कशी साईज आहे झाडाची. लेंडवे साहेब, बाकीच्या बागेमध्ये शायनिंग चमक आहे का बाकीच्या बागेमध्ये आपल्यासारखी
नाही, पण Rama Agrotechची शायनिंग बायोसृष्टी, बायोसमृद्धी आणि रंगारीमुळे मालाची जबरदस्त शायनिंग आणि चमक आहे.
साईज हातात
आणि साईज 300, 350, 400, 450 प्लस साईज.
आपण बघताय मित्रांनो, कसं आहे, लाल लाल भडक.
जी बाग ठरलं होतं काढून टाकायची, त्याला सलग दुसरा भार आपण रामा ॲग्रोच्या माध्यमातून सक्सेस केला आहे. ही आहे Rama Agrotech जैविक खताची कमाल आणि ताकद. Rama Agrotech म्हणतं, जे बोलतं ते करून दाखवतं. नाद केला पण वाया नाही गेला, हे खरं ठरलं आमच्या लेंडवे साहेबाच्या बागेमध्ये. कशाचा रिझल्ट आहे साहेब, कशाचा रिझल्ट आपला? ही
बायोसृष्टी, बायोसमृद्धी आणि रंगारी.
बायोसृष्टीची कमाल आहे मित्रांनो. ही कसं आहे, कुठलंही रासायनिकचं वाटर सोडून न सोडता फक्त आपलं बायोसृष्टीवरती हे रिझल्ट आला आहे मित्रांनो. डाळिंब 300-400 प्लस डाळिंब आहे, मालाला कलर आहे, शायनिंग आहे, चमक आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे साहेब, आपल्या बागेवर डांबऱ्या खरड्या काय आलं का हो?
डांबऱ्या खाड नाही, निमकरंज
त्याला काय वापरलं आपण? रामा ॲग्रोटेकचं ओरिजिनल निमकरंज. त्यामुळे आपल्या बागेवर कुठलं बाकीचं फवारणी करावी लागली नाही.
नाही.
हे आहेत आपल्या महादेव लेंडवे यांच्या मातोश्री. आई, आपलं कसं आहे डाळिंब ह्या वर्षी?
एक नंबर आहे की आपलं डाळिंब.
आपली गेल्या वर्षी डाळिंब आपलं काल कसं होतं गेल्या वर्षी पण?
गेल्या वर्षी बी छान होता, आता बी आहे. गेल्या वर्षीपेक्षा ह्या बारीनं छान कलर आलाय.
आता
आणि पहिल्या वर्षी
जरा हे होतं, गेल्या वर्षी डाग होता, यंदा डाग नाही, काय नाही.
हां,
एक नंबर माल आला आहे.
तुम्ही समाधानी आहात ना? आपले बळीराजा मित्र आहेत महादेव लेंडवे. आपण बघतोय ते झाडाला किती माल निघतोय. हे त्यांचे वडील आहेत, त्यांच्या मातोश्री आहेत. बघतोय आपण झाडाला साधा एका झाडाला किती माल निघू शकतोय.
घेतो.
बघा साईज, ही आपल्या बायोसृष्टीची कमाल. शेतकरी मित्रांनो, ही फक्त एक झाड माल आपला साधारणतः 20 ते 22 किलो माल निघाला. अजून माल शिल्लक झाडावरती, म्हणजे कमीत कमी एक झाड 25 किलो सहज देणार, हे 100% गॅरंटी. लेंडवे साहेब, कशामुळे शक्य झालं सगळं आपलं
बायोसृष्टी, बायोसमृद्धी, रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट.
रामा ॲग्रोटेकचं? आई, आपलं डाळिंब कसं आहे आता हे?
छान आहे, एक नंबर आहे डाळिंब.
हां, पहिल्या वर्षी ठरलं होतं काढायचं, गेल्या वर्षी आपण ओके केलं, आता कसं आहे?
हा, पहिल्या वर्षी बाग काढायची ठरली होती, दुसऱ्या वर्षी जरा ही झालं, आता ही तिसऱ्या वर्षी एक नंबर माल आला ह्याचा.
कष्टाचं फळ.
कष्टाचं फळच आलं की ह्याला, साहेबाचं यानं आमच्या यानं कष्टाचं फळ आलं.
हां
हां काका, तुम्हाला कसं वाटतंय?
व्यवस्थित ह्याही साहेब आणि औषधं चांगले आहेत, व्यवस्थित आम्हाला बरं वाटतं.
हां, म्हणजे Rama Agrotechच्या जैविक उत्पादनाची साथ आणि तुमचं कष्ट, त्याचं फळ हे.
हां, बस.
हां.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण बघताय झाडाला पानं कमी पण फळ जास्त आहे. ही कमाल आहे आपल्या बायो समृद्धी सेटिंगसाठी साधारणतः 150 ते 200 प्लस माल आहे ना साहेब? किती माल आपला साधारणतः?
150 ते 200 प्लस.
आणि साईजसाठी काय वापरलं आपण?
बायोसृष्टी.
आणि शिवाय आपलं रोगासाठी काय वापरलंय?
निमकरंज.
कुठं तेले नाही, डांबरे नाही, खारडे नाही, फळ फक्त ओनली निमकरंज. ही कमाल आहे निमकरंजची आपल्या. लेंडवे साहेब, तुम्ही सलग 2 वर्ष माझ्यावर शिवाय रामायण विश्वास ठेवला, प्रोडक्ट वापरले, रिझल्ट घेतला आणि आपल्या एरियामध्ये नंबर 1 बाग आली. गेल्या वर्षी पण नंबर 1 होती, या वर्षी नंबर 1 आहे. लोकांच्या बागा फेल गेल्या, पण आपण फेल जाऊ दिलं नाही. आम्ही रामायण तुम्हाला खात्री दिली होती, दिलेला शब्द आम्ही पाळणारच, तो सक्सेस केला आहे. तुम्ही मुलाखत दिली, आतून आपण पार्ट 3 शूटिंग घेतल्या 3 भागात, बरोबर? तर तुम्ही मुलाखत दिल्या त्याबद्दल तुमच्या कंपनीचा मी आभार मानतो. रामकृष्ण हरी.
ओके.
तुम्हाला जर डाळिंब बाग सक्सेस करायची असेल तर माझे बळीराजा मित्र महादेव लेंडवे यांचे चौकी अवस्थेपासून पहिली शूटिंग आहे आपली चौकी अवस्था, सेटिंग अवस्था आणि हार्वेस्टिंग अशा 3 भागामध्ये शूटिंग केलेले आहेत. तुम्हाला जर सक्सेस करायचे असेल तर आपला Rama Agrotech ऑफिशियल चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व डाळिंबाच्या शूटिंग तुम्ही बघू शकता. धन्यवाद.